नमस्कार पशुपालक बंधूंनो, पशुधनाच्या आहाराचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला अझोला हा एक उत्तम प्रकारचा आहार ठरू शकतो. अझोल्यामुळे आपल्या पशुधनाला बरेचसे फायदे होतात. अझोला या चाऱ्यामध्ये 20 ते 30% प्रोटीनचं प्रमाण असतं, त्यामुळे आपला पशुखाद्यांवरती होणारा अतिरिक्त खर्च इथे वाचू शकतो. अझोला या चाऱ्यामुळे आपल्या जनावरांच्या उत्पादनामध्ये वाढ होऊन फॅट SNF वाढला जातो, जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. असे बरेचसे फायदे आपल्याला अझोला या चाऱ्यामुळे होतात. तर नक्की अझोला काय आहे आणि त्याचा फायदा आपल्या गोविंद डेअरीचे पशुपालक श्री हिरालाल सस्ते यांना काय झाला आहे हे त्यांच्याकडून पाहूयात. चला तर मग.
नमस्कार, नाव हिरालाल हनुमान सस्ते, राहणार निंबळक, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आज आपण हे आजोल्याचं बेड बघतोय. आपण हे सर्वसाधारण 10 ते 12 वर्ष झालं ॲझोला तयार करतोय. हे गायींना कशा पद्धतीने आणि कशासाठी देतो हे सर्वात महत्त्वाचं. एका गाईला जर 1-1 किलो ॲझोला दिला तर तिचं खुराक जो आहे तो अर्धा किलो कमी करता येतो. आणि ह्याच्यात सर्वात महत्त्वाचं काय होतं की सर्वसाधारण ह्याच्यामध्ये 35% प्रोटीन आहे, त्याच्यामुळं एकतर गाईचं SNFमध्ये 24 तासात तुम्हाला वाढ दिसेल. त्याचबरोबर खुराक जो आहे आज मार्केटमध्ये सर्वसाधारण 35 रुपये किलो जो कुठलीही गोळी पेंड आहे त्याच्यापेक्षा ॲझोला हा नैसर्गिक दिला तर गाईचं जे आहे ते ग्लेजिंग चांगलं तुम्हाला मिळेल तब्येतीवरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो आपण भाजीपाला घरी सेंद्रिय पद्धतीने करतो त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्या खाली जे दिसतोय ते पाणी जे आहे त्याचा हा अर्क जो आहे तो 250 लिटरला एक गोणी युरियाचं हा अर्क मिळतो. त्याच्यामुळं हे तुम्ही पाणीसुद्धा तेवढंच त्याचं महत्त्वाचं आहे.